आता जिल्हा प्रमुखांनी सांगितलं की कुठेतरी आज पोकळी निर्माण झालेली आहे, पण मला वाटते त्या दिवशी कं कंठे साहेब घरी आले, साहेब मी पण खूप टेन्शनमधून जात आहे, पण त्यांनी आज सांगितलं की मॅडम तुम्हाला महिला आघाडीचं पद आम्ही देत आहोत. मी नाही बोलली. नंतर त्यांनी सांगितलं की आपल्याला शहराचं म्हणजे शिवसेनेच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, हा टायमिंग आहे, हाच टाईम महत्त्वाचा आहे. पाटील साहेब, मी कुठल्याही क्षणाचा विचार न करता मी त्या गोष्टीला हो बोलली, कारण का मला नगरसेविकेचं पद होतंच, त्या ह्याच्याने मी समाजसेवेची का कामं करतच होती, पण ही संधी आज संघटनेसाठी काम करण्याचं मला आज इथे म्हणजे चांगलं हे आलेलं आहे, तर मी कशासाठी सोडू. माझे मिस्टर नितीन तेलवणे यांनी सांगितलं की आपल्याला या संघटनेसाठी आज आपल्याला उभं राहायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाठीमागं नाही फिरायचं, तर मी सहज बोलली नाही. आणि आज मला सांगण्याचा आनंद एवढा होता ते आज माझ्या माता भगिनी एवढ्या आनंदित आहेत की आपले माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, आज माझी माता भगिनी तुटपुंज्या त्यांचा पगार यायचं, त्याच्यात त्यांना संसाराचंच होता करतानाच व्हायचं की त्यांच्याकडे पैसे स्वतःसाठी कधी राहत नव्हते साहेब. पण आज मी महिलांशी बोलताना असं दिसते का शिंदे साहेबांचं त्यांना एवढा आनंद वाटतो की मनापासून माता माझी महिला आहे ना, ती जर कधीच अशी खोट्या ह्याच्याने बोलणार नाही की माझ्याकडं म्हणजे शिंदे साहेबांनी माणसासाठी काय केलंय. त्या महिला भगिनींच्या जे डोळ्यात म्हणजे दिसतो मला की आज त्यांना पंधराशे रुपये ते स्वतःचे नाही नवऱ्याचे किंवा नाही भावाचे, पण आज लाडका भाऊ आज माझ्या शिंदे साहेबांचं नाव इथे निघतोय, त्याचा मला आनंद आहे. आणि आज महिला भगिनींना माझी विनंती, त्यांना विनंती करण्याची गरजच नाही साहेब की आपल्याला महायुतीचं काम करायचंय. त्या माझ्या महिला भगिनी मी एक आवाज दिला तर एवढ्या आज लगेच आले माझ्या पाठीमागं का नाही मग आपल्याला महायुतीचं काम करायचंच आहे. आणि विकास कामांचं सांगायचं झालं तर आपले कर्तव्यदक्ष माननीय श्री आमदार साहेब किसनजी कथोरे साहेब, त्यांच्या विकासाचं काय आपल्याला बोलण्याची गरज नाही की साहेबांनी काय केलेलं आहे म्हणून, ते विकास कामं सगळ्यांच्या समोरच आहेत. आणि एकेकाळी जे गढूळ पाणी आपण जे बघत होतो की खूप स्व अस्वच्छ असं पाणी मुरबाड नगरीत महिलांना खूप त्रास काढायला लागायचं, किती लांब लांब पाणी आणायला जायला लागायचं, पण आज कथोरे साहेबांच्यामुळे आज महिला भगिनींचा डोक्यावरचा हंडा आपण कथोरे साहेबांनी उतरवलेला आहे. त्या गोष्टीची आपल्याला जाण राहिली पाहिजे. आणि आपल्याला सर्व महिला भगिनींना पण आणि ते शिवसैनिकांना पण सांगते की आपल्याला कथोरे साहेबांचं काम करायचं आहे, महायुतीचं काम करायचं आहे. शिंदे साहेबांचे आदेश.
आहे त्याप्रमाणे आम्ही सगळेजण पाटील साहेब काम करू आणि तुमच्या तुम्ही जे एवढे दिवस आम्हाला मार्गदर्शन केले त्याबद्दल म्हणजे सा- सांगण्याच्या सारखं गोष्टच नाही काही प्रत्येक वेळोवेळी आम्हाला जे मार्गदर्शन केले ते आमचे उपनेते पाटील साहेब यांच्यासाठी एकदा कडकडून टाळ्या वाजवा. एवढं बोलून मी.